श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तुम्हाला आत्ताच्या नऊ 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 पोर्टलची माहिती खूप आवडली आणि तुम्ही त्याला खूप रिस्पॉन्सही दिल्यात. सगळ्यांनी आज ते उपाय करा. अगदी काहीही झाले, रात्री बारा वाजेपर्यंत केले तरीही चालेल. तर आता चालू झालेला आहे पितृपक्ष, पितृ पंधरवडा ज्याला आपण म्हणतो, किंवा पितृपक्षामध्ये आपल्याला अनेक असे उपाय, सेवा करता येतात ज्याने आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा अडचणी मोकळ्या होतात. कारण गुरूंची कृपा नसेल तर गुरूंना आपण प्रसन्न करू शकतो, देवांना पण आपण प्रसन्न करू शकतो. पण एकदा का जर पितृंचा कोप झाला किंवा पितृंचा दोष घराण्याला लागला तर आपल्याला काही केल्या आपली कोणतीही कामे होत नाहीत. आता मी आत्ताच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात अगदी सर्वप्रथम तुम्हाला पितृदोष आहे हे तुम्ही कशावरून ओळखायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला पितृदोष आहे याची लक्षणे, एक सामान्य लक्षणे काय आहेत हे तुम्हाला मी आधी सांगणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यावर एका एका गोष्टीसाठी म्हणजे खास करून कर्जमुक्तीसाठी मी आज उपाय सांगणार आहे. कारण पितृदोष असलेली व्यक्ती कर्जातून बाहेरच पडत नाही. त्याला एक कर्ज कमी करण्यासाठी दुसरे कर्ज, दुसरे कमी करण्यासाठी तिसरे कर्ज, अशी ती व्यक्ती वयाच्या जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून वयाची पन्नास आली तरी कर्जच फेडत राहते. आता आधी बघूयात पितृदोषाची लक्षणे काय काय आहेत. प्रत्येकालाच पितृदोष असतोच. अगदी कुठलंच घर बघा तुम्ही, श्रीमंतातलं श्रीमंत, गरीबातलं गरीब, की यांच्याकडे खूप पैसा आहे, प्रॉपर्टी आहे म्हणून यांना पितृदोषच नाही असं नाही. मागच्या तीन पिढ्या, सात पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो आणि महिलांना तर दोन्हीकडचा पितृदोष हा असतोच असतो. पितृदोष असेल की पहिलं सगळ्यात लक्षण म्हणजे तुम्हाला सांगते की त्या घरातल्या मुलांची मुलींची लग्ने होत नाहीत, लग्न होत नाहीत. दुसरी गोष्ट प्रकर्षाने लक्षात घ्या, जर लग्न झाली तर ती टिकत नाही, म्हणजे काहीही कारणाने टिकत नाही, पितृदोष असतो. आता माझ्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगते की पितृदोष हा खरा आहे. लग्न न टिकण्यासाठी पितृदोष खरा आहे आणि त्यासाठीचे जे नारायण नागबली हे उपाय करूनही कधी कधी याचा फायदा होत नाही. अगदी मी सांगते ते उपाय करून स्वतःवर सुद्धा बऱ्याचदा ह्याचे फायदे होत नाहीत, कारण पितृदोष असतोच तसा की सहसा लागला तर तो लवकर जात नाही, म्हणून त्यासाठी आपल्याला सेवा उपाय करायचे आहेत. आता एक बाजू हे झाली, समजा आता माझंच उदाहरण घ्या की लग्नाची बाजू हे झाली, पण माझं पुढचं सगळं चांगलं व्हावं यासाठी मी सतत उपाय करत असते. कारण आता मला माझ्यापेक्षा माझ्या आयुष्यात काय चाललं आहे ह्याच्यापेक्षा माझ्या मुलांचं आयुष्य, करिअर किती चांगलं घडेल हे महत्त्वाचं आहे. त्या पद्धतीने मी उपाय सेवा करत असते. आता लग्न न होणे, लग्न न टिकणे या दोन गोष्टी सांगितल्या. कर्ज ही तिसरी गोष्ट सांगितली. चौथी म्हणजे बाळ न होणे, प्रेग्नन्सी न राहणे, प्रेग्नन्सी राहिली तर ती न टिकणे, मूल झाले तर ते म्हणजे थोडंसं अपंग किंवा काहीतरी त्यामध्ये दोष येणे किंवा त्या मुलानं अजिबात न ऐकणे. काही मुलांना व्यसन इतके लागतात की म्हणजे हाताबाहेर ती मुले जातात, संस्कार नावाची गोष्टच त्यांच्यात उरत नाही. हा पण प्रखर पितृदोष आहे. तर ही पितृदोषाची काही सामान्य लक्षणं आहेत की ती व्यक्ती प्रगती करायला बघते पण त्याची होत नाही, किंवा कितीही देवदेव करा, काही करा, काहीही उपयोग होत नाही. नारायण नागबली सारखे महागडे अवघड खर्च करणे आपल्याला शक्य नाही. त्यामुळे तुम्हाला आज मी कर्जमुक्तीसाठी आपण दोन चार व्हिडिओमध्ये दोन चार गोष्टींची माहिती घेऊया. पण पितृपक्षात खास कर्जमुक्तीसाठी काय करायचे आहे ह्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पितृपक्षामध्ये कर्जमुक्तीसाठी सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचे आहे तर तुमच्या पितृंची थोडक्यात सेवा करायची. काय तर तुम्ही जर ते फोटो कपाटात ठेवले असतील, आपण बरेच जण ठेवतो, तर ते हे पंधरा दिवस पहिल्यांदा दक्षिणेला त्यांचे फोटोचे तोंड येईल अशा प्रकारे लावा. त्यांची रोज पूजा करा, म्हणजे उदबत्ती, दिवा, धूप जे काही तुम्ही करत असाल, नैवेद्य रोज दाखवा. महिलांना कळकळीची विनंती आहे की सासरकडचे आहेत वगैरे म्हणून नाही, तर माहेर सासर दोन्हीकडचे दोष आपल्याला असतात. चमचाभर खीर रोज तांदळाची अगदी एवढ्या पातेल्यामध्ये खीर आणि दोन पोळ्या हे त्यांना नैवेद्य दाखवा आणि तो घास गाईला घाला. बघा तुम्ही पितृदोषामध्ये किती फरक पडतो, ते खूप जास्त फरक पडतो. त्याचप्रमाणे रोज दुपारी बाराला किंवा सकाळी उठल्यावर दक्षिण दिशेला तोंड करायचे, त्याचे एक सेपरेट आसन ठेवायचे, म्हणजे एक जुने बेडशीट असेल स्वच्छ कुठलेही, पितृस्तुती आणि पितृअष्टक हे तुम्हाला रोज म्हणायचे आहे, किमान हे पंधरा दिवस. तसं तर रोज पितृस्तुती आणि पितृअष्टक म्हटले तर त्याचा खूप जास्त फायदा होतो. दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे, देवाचे आसन घ्यायचे नाही आणि रोजच्या रोज म्हणायचे दक्षिणेला तोंड करून. बघा तुम्ही थोड्याच दिवसात तुमचा म्हणजे एक वर्षभराच्याही आतमध्ये तुमचा पितृदोष नाहीसा होईल. आता पितृस्तुती आणि पितृ अष्टक कशामध्ये आहे तर आपल्या ते नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, जे केंद्रामध्ये मिळते, बाकी कुठेही ते नाही मिळत. आणि मिळाले तरी मग बघा तुम्ही सर्च करा की मिळते आहे का, तर ते तुम्हाला रोज म्हणायचे आहे. आता कर्जमुक्तीच्या खास सेवा तुम्हाला सांगते, ज्या या पितृ पंधरवड्यापासून सुरुवात करून तुम्हाला नियमितपणे करायच्या आहेत, त्या कुठल्या ते बघूया. तर कर्जमुक्तीसाठी या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं खिसायचं, त्यानंतर ते भाजायचं, तीळ भाजायचे, काळे तीळ बरं का, साधे नाही, काळे तीळ, त्यानंतर साखर आणि हे सगळं मिक्सरमधनं काढायचं, रवा थोडासा घालायचा, एक चमचाभर तूप घालायचं आणि ही जी तयार होईल खिरापत ज्याला आपण म्हणतो, ही खिरापत जी आहे जिथं मुंग्या असतात, लक्षात घ्या, पिंपळाच्या झाडाखाली, वडाच्या झाडाखाली, उंबराच्या झाडाखाली मुंग्या मुंगळे हे असतात. लाल मुंग्यांना शक्यतो घालू नका, पण आता आपण असं नाही म्हणू शकत टाकल्यावर की लाल मुंग्यांनी बाजूला व्हा आणि काळ्या मुंग्यांनी खावा, जोक हा. तर जिथं मुंग्या असतील तिथं मुंग्यांना तुम्ही हे टाकू शकता, भले मग ते कोणीही खाऊ दे, कारण जवळजवळ हजारो मुंग्या एका संख्येत ते खातात. आणि आपल्याला जसं की आपल्याला बघा एकदम हजार माणसांना जेवण घालायला जमणार आहे का? बिलकुलही नाही, माझ्यासारखीला सुद्धा जमणार नाही. कसं तरी करून आपण पंचवीस पन्नास शंभर माणसांना जेवण घालू शकू, पण हजारो माणसांना आपल्याकडून ते शक्य नाही. म्हणून हे एक अन्नदान आहे आणि ते मुंग्यांना घातल्यामुळे ते प्रचंड श्रेष्ठ आहे. कारण मुंगी ही इतकी मेहनती असते की एक एक रव्याचा कण, साखरेचा कण घेऊन ती खूप चालते, खूप त्यासाठी मेहनत करते. त्यामुळे मुंगीला खास करून तुम्हाला हे घालायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माशांना खाद्य घालायचे आहे. तळा, तळे, विहीर, ज्या ठिकाणी नदी, मासे असतातच, सगळ्या शहरांमध्ये अगदी समुद्रामध्ये तरी मासे हे असतातच. कणकेचे बारीक बारीक गोळे करायचे, अगदी बारीक, जेवढे माशाच्या तोंडामध्ये बसतील, साधारण हरभरा डाळी एवढे किंवा त्याच्यापेक्षाही बारीक गोळे करायचे. एवढ्याशा कणकेचे करा, एवढ्या करा, पण करा, पंधरा दिवस रोज करा. आणि जय श्रीराम म्हणत त्या नदीमध्ये एक एक गोळा टाका. अगदी तुम्हाला वेळ नाहीये ना, दहा बारा छोटे छोटे गोळे करा रोजच्या कणकेतले आणि ते टाकून या. तुम्ही बघाल माशांना खायला घालणे आणि मुंग्यांना खायला घालणे ही जी हा जो उपाय जी व्यक्ती कायम करते, आता हे पंधरा दिवस दररोज आणि नंतर फक्त शनिवार, पौर्णिमा आणि अमावस्या या तीन वेळा तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. ह्याला फारसा खर्च नाही, खरं सांगायला काय खर्च आहे, काहीही नाही म्हटलात तरीही चालेल. यामुळे तुम्हाला कर्जमुक्तीला खूप जास्त फायदा होईल. त्याच पद्धतीने गाईला तुम्हाला खायला घालायचे आहे, हिरवा चारा घाला, चन आपली चण्याची म्हणजे कशाची म्हणतात हरभऱ्याची डाळ आणि गूळ घाला, भिजवून घाला डाळ, ही तुम्ही गाईला घाला. हिरवा चारा किंवा गाईंचा गोठा जिथं असतो, जिथं प्रॉपर तुम्ही दिलेले पैसे गायींसाठीच वापरले जातात असे गोठे असतात की जे चांगले आहेत की बाबा आपल्याला खात्री आहे की इथले पैसे फक्त गायींसाठीच वापरले जातील. अशा ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला चारा खायला घालायला जमत नसेल तर शनिवारी महिन्यातून एकदा अमावस्या पौर्णिमा येते तेव्हा तुम्हाला जे जमतील एकशे एक रुपये, पाचशे एक रुपये, एक हजार एक रुपये तुम्ही खास गोदान म्हणजे गायीसाठी दान तुम्ही करा. ह्याचे सुद्धा तुम्हाला म्हणजे इतके पुण्य लागेल, इतके पुण्य लागेल की तुम्ही कर्जमुक्त कधी व्हाल हे तुम्हालाही कळणार नाही. तर अजून खूप सारे उपाय आहेत पण ते आपण इतर वेळेस पण सांगू शकतो. प्रामुख्याने आत्ता ह्याच्यामध्ये म्हणजे पितृपक्षामध्ये जे करण्याचे उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि या तीन उपायांमध्येच तुम्हाला खूप सारा फरक पडेल. त्याचप्रमाणे एक शिव ऋणमोचन स्तोत्र आहे आणि एक गणपती ऋणमोचन स्तोत्र आहे. जर गणपती ऋणमोचन स्तोत्र किंवा शिव ऋणमोचन स्तोत्र या दोन्हीतलं कुठलंही तुम्ही दररोज वाचायला सुरुवात कराल, पुस्तक आणा आणि त्यानंतर रोज देवापुढे बसून महिलांनी पिरियड सोडून, सुतक सोडून रोज तुम्ही जर हे स्तोत्र एक तुपाचा दिवा लावून वाचलेत तरी सुद्धा तुमचे जे कर्ज आहे ते खूप पटपट संपेल आणि तुम्ही कर्जमुक्त व्हाल. बघा, कर्ज जर एक कोटी असेल तर ते एक वर्षात संपणं शक्य नाही, दोन तीन वर्षात तुम्ही कर्जमुक्त व्हाल. पण ज्यांना लहान लहान कर्जाचे पण खूप टेन्शन येतं, एक लाख कर्ज आहे, पन्नास हजार कर्ज आहे, पाच लाख कर्ज आहे, तर आत्ताच्या काळात एक लाख पाच लाख कर्ज म्हणजे काहीच नाहीये, कारण आत्ताचा खर्चच महिन्याचा वीस हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार आहे. त्यामुळे त्यातून पण आपण कर्ज फेडू शकतो. आपण मेहनत पण करायची, कष्टही करायचे आणि त्यासोबत एक आपल्याला नशिबाची जोड म्हणून हे उपाय पण करायचे. हे उपाय ज्योतिषशास्त्रीय उपाय आहेत, याला शास्त्रीय आधार आहे, त्यामुळे तुम्ही कर्जमुक्त होणार हे शंभर टक्के मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. तर पितृपक्षात कर्जमुक्तीसाठी हे खास उपाय नक्की करा. तुमच्या सगळ्यांचे कर्जमुक्त तुम्ही होऊ दे आणि सुखी जीवन तुम्ही तुम्हाला जगायला मिळू दे. याच नोट पॉझिटिव्ह नोटवर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटूया उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये. पितृपक्षातले कोणते व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडतील हे नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.